हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? तर आज आपल्या ग्रेस किचनमध्ये मी बनवणार आहे जी पावसाळ्यात येते रानभाजी, त्याचं नाव आहे कंटुले. तुम्हाला माहीतच असेल, खूप चांगली भाजी असते ती, खूप शक्तीची असते. तर चला मी तुम्हाला दाखवते ती कशा प्रकारे बनवते मी. बघा फ्रेंड्स, हे बघा ही भाजी मी घेतलेली आहे. माहीतच असेल तुम्हाला, ही पावसाळ्यातच येते भाजी, कंटुले बोलतात ह्याला, खूप चांगली असते ही. तर ही मी आता कापून घेणार आहे आणि मी ही स्टफिंग भरणार आहे ह्याच्यामध्ये. तर ही बघा आता कापून दाखवते तुम्हाला, कट करून आपण घेऊया. ही अशा प्रकारे कापायची आहे आणि चमच्याने हे आतल्या बिया याच्या सगळ्या काढून घ्यायच्या आहेत आपल्याला. आणि याच्यात आपल्याला स्टफिंग भरायचं आहे. स्टफिंग पण मी तुम्हाला दाखवणार आहे की काय काय मी साहित्य घेतलेलं आहे स्टफिंगसाठी. तर बघा असं पूर्ण हे बिया बघा हे अशा करून घ्यायचं आपल्याला हे सगळं, आणि ह्याच्यामध्ये आपण स्टफिंग भरणार आहोत. तर मी तुम्हाला दाखवते आता मी काय काय स्टफिंगला काय काय घेतलेलं आहे. चला बघा फ्रेंड्स, मी भाजी सर्व आपली कापून घेतलेली आहे. कंटुल्याचे बघा सगळी साफ करून घेतलेली आहे. तर आता मी ह्याच्या स्टफिंग जे करणार आहे त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेलं आहे तुम्हाला मी दाखवते. हे बघा, शेंगदाण्याचा कूट मी घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे मी अर्धा चमचा, एक चमचा मी मिरची पावडर घेतलेले आहे, अर्धा चमचा मी धने पावडर घेतलेला आहे, एक चमचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता हे मी सगळं मिक्स करते आणि मग हे मी स्टफ करणार आहे, कंटुल्यामध्ये भरणार आहे आणि त्याच्यानंतर मग पुढची रेसिपी आपण बघूया. चला फ्रेंड्स, हे बघा मी सगळं स्टफ करून घेतलेलं आहे. हे बघा जे मी दाखवलं होतं शेंगदाण्याचा कूट वगैरे सगळं मसाले मिक्स करून स्टफिंग करून घेतलेलं आहे. आणि आता मी इकडे कढईमध्ये तेल सुद्धा गरम करून घेतलेलं आहे. तर आता आपण त्याच्यामध्ये हे टाकून घेऊया. तुम्हाला आवडली रेसिपी तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. पावसाळ्यातच येते भाजी, नक्की तुम्ही करून खा. खूप शरीरासाठी आपल्या चांगली असते ही भाजी. खूप सारे कॅल्शियम, पोटॅशियम असतात, मॅग्नेशियम. नक्की ट्राय करा तुम्ही. हे मी आता टाकून घेते सर्व भाजी. हे बघा, त्याच्यामध्ये मी फक्त आता अर्धा ग्लास पाणी टाकणार आहे आणि झाकून ठेवणार आहे. आता मी याच्यामध्ये पाणी टाकणार आहे अर्धा ग्लास आणि भाजी शिजून घेणार आहे. चला तर आता मी ही भाजी शिजून घेते. झाकून ठेवूया आपण हिला भाजीला. स्लो स्लो गॅसवर मी ठेवत आहे. तर चला फ्रेंड्स, बघा भाजी रेडी झालेली आहे. मी गॅस बंद केला आणि कोथिंबीर टाकून घेतलेली आहे वरून. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा आणि आमच्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि कमेंट्स देखील करा. आणि आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एका नवीन रेसिपी बरोबर बरोबर भेटूया. तोपर्यंत बाय बाय.